बातमी राजकीय वर्तुळातून आहे. गुढीपाडव्यानिमित्त झालेल्या मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी marathi bhasha आस्थापनांमध्ये आग्रहानं बोलली जावी यासाठी कार्यकर्त्यांना आदेश दिलेले होते. त्यानुसार मनसे कार्यकर्त्यांनी लालबाग येथील आयकर विभाग कार्यालय तसंच अनेक बँकांच्या आस्थापनांमध्ये भेट देत मराठी बोलणं अनिवार्य असल्याचं निवेदन दिलं. आज निवेदन देत आहोत, मात्र जर मराठी बोलली गेली नाही तर खळखट्याक पद्धतीने आम्ही आमचं आंदोलन छेडू असा थेट इशाराच या कार्यकर्त्यांनी दिला. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य.
गुढीपाडव्याच्या मेळाव्यानंतर ठाकरे यांनी marathi bhasha महाराष्ट्रात बोलली गेली पाहिजे, व्यवस्थापन जे आहे, आस्थापना जी आहे तिथे देखील marathi bhasha compulsory बोलली गेली पाहिजे आणि जर ती बोलली जात नसेल तर कार्यकर्त्यांना खळखट्याचा आदेश देखील देण्यात आला होता. यासाठी सुरुवातीला मनसेकडनं सगळ्याच आस्थापनांमध्ये निवेदनं देण्यात येत आहेत, मराठी बोलण्यासाठीची ही निवेदनं आहेत. आणि आपण बघतोय की आज आत्ता भारत माता येथील IDBI बँकेच्या शाखेमध्ये हे सर्व मनसेचे कार्यकर्ते आलेले आहेत, निवेदन देखील देण्यात येत आहेत.
आम्ही सर्वांना हे निवेदन देत आहोत. या निवेदनद्वारे आम्ही विनंती करतोय, विनंती अशी करतो की तुमच्या या रोजच्या जीवनामध्ये हे marathi bhasha ही पहिली वापरली गेली पाहिजे आणि त्याच्यासोबत तुम्ही बोलली पाहिजे, शिकणार ना तुम्ही?
खरं तर इथे जे कर्मचारी आहेत त्यातील बऱ्याच कर्मचाऱ्यांना मराठी येत नाही, मात्र प्रयत्न करा मराठी बोलण्याचा, अशा पद्धतीने जी भाषा आहे ती तुम्ही वापरली पाहिजे असे जे सूचना आहेत त्या देखील मनसे कार्यकर्त्यांकडनं देण्यात आलेल्या आहेत.
धन्यवाद.
आपण बघतोय की आता देखील मनसेकडनं हे निवेदन जे आहे ते देण्यात येत आहे, वेगळं निवेदन देण्यात येत आहे. सर, काय सांगाल, तुम्ही आता IDBI बँकेत येऊन मराठीचं निवेदन दिलेलं आहे, खरं तर या कर्मचाऱ्यांनाही मराठी येत नाहीये, कसं बघताय याकडे?
तो सगळं इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे आणि दैनंदिन व्यवहारामध्ये मराठी तुम्हाला वापरावीच लागेल.
ते सुरू राहावं यासाठी आग्रही आहे.
आता हे दुर्दैव आहे की त्यांनी हे आत्मसात केली पाहिजे, कारण त्यांना महाराष्ट्रामध्ये त्यांची पोस्टिंग जर महाराष्ट्रात झाली आहे, नियुक्ती झाली आहे आणि नियुक्ती होऊन या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये येऊन जर ते मराठी आता त्यांनी सांगितलं की मी मराठी शिकणार, तर मराठी शिकणार तर आम्हाला आनंद अभिमान आहे, कारण प्रत्येक राज्याला आपापल्या भाषेचा अभिमान असतो आणि त्या अभिमानाच्या अनुषंगाने आज आम्ही त्यांना निवेदन दिलंय आणि त्या निवेदनाद्वारा आम्ही त्यांना विनंती करतोय. आणि सध्या हे कागदाचा गोळा आहे आणि भविष्यात दुसरा गोळा येऊ नये आमच्या हातात, एवढंच त्यांनी लक्ष घ्यावं एवढी विनंती करतो.
खरं तर बाजूलाच वोडाफोनचं दुकान आहे, वोडाफोनचे अनेक तक्रारी येतात, ते लोक मराठी बोलायचा प्रयत्न देखील करत नाहीत, अनेक भानगडी देखील या आधी झालेल्या आहेत. तुम्ही त्या दुकान वोडाफोनच्या आस्थापनात देखील जाणार आहात?
निश्चित आम्ही सर्वीकडे जाणार आहोत. जे जे आस्थापना आमच्या विधानसभेमध्ये असतील आणि जिथे जिथे marathi भाषेचा वापर केला जात नाही, निश्चित आम्ही तिकडे जाणार, त्यांना निवेदन देणार, त्यांना अल्टिमेटम देणार की 15 दिवस महिनाभर तुम्ही घ्या आणि त्या 15 दिवस किंवा महिनाभराच्या कालावधीमध्ये तुमच्या रोजच्या जीवनामध्ये जी काय मराठी भाषा, आमची जी मराठी भाषा जी आहे ती वापरण्यात यावी, ह्यासाठी आमचा प्रयत्न राहणार.
तुम्ही आयकर विभागात पहिल्यांदा गेलेला आहात, सुरुवात तिकडनं केलेली आहे, नेमकं सुरुवात तिकडनं करण्याचं कारण काय?
शेवटी बघा, राज्य भाषेचा दर्जा राज्याने केंद्राने दिला गेलेला आहे आणि तो जो GR जो आहे तो GR आमच्या महाराष्ट्र शासनाकडून, राज्य शासनाकडून दिला आहे आणि त्याचं पालन जर केंद्र शासनाच्या आस्थापनेकडून जर होत नसेल तर त्याच्यासारखं खंत दुर्दैवी कोण नसेल. त्याच्यामुळे आम्ही पहिलं तिकडे गेलो, त्यांना निवेदन दिलं आणि निवेदन देऊन आम्ही त्यांना तो जे काय समज द्यायचा तो दिला आणि आम्ही तिथून निघालो.
नक्कीच, तर मराठीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती जी आहे ते कर्मचारी देताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता हे मराठी किती बोलली जाते आस्थापनांमध्ये हे सगळं झाल्यानंतर देखील मराठी बोलली नाही तर मनसे खळखट्याक करणार का, असे अनेक प्रश्न आता अनुत्तरित आहेत. मात्र येणाऱ्या काही दिवसात या प्रश्नांची देखील उत्तरं मनसेकडनं आणि आस्थापनातील कर्मचाऱ्यांकडनं देण्यात येतील. व्हिडिओ जर्नालिस्ट अरविंदसह भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbai.